दोन तीन दिवस वरती आलेच नाही.
हम्म.
तुझ्याकडे ड्रॅगन फ्रूट आहे?
आलंय एक ड्रॅगन फ्रूट, एक फुल आलंय आता.
हा, ड्रॅगन फ्रूट आहे का? हे बघा, जमिनीत पडले.
ते
हे बघ, ती ज हे जमिनीत पडलंय, त्याला हे आलेलं आहे मुळं.
खूपच आलेत हा, खूप आलेत ड्रॅगन फ्रूट, खूप आलेत म्हणलं.
हा, अगं खूप खरं आहे ना, कटिंग करायला पाहिजे म्हणजे अजून येतात, पण ती कटिंग कशी करायची हे मला माहीत नाही. नाही तर एक एक झाड एक एक ह्याला पाच पाच सहा सहा असे येतात. जेवढं मला जमलं तेवढं मी केलं. हे बघा, इथे खाली पडलं ते बघ, त्याला मुळं फुटली खाली बघ.
त्र्याऐंशी वय असणारी ही माय त्र्याऐंशी वय असणारी माझी मैत्रीण आणि तिचा हा चमत्कार बघा.
हा, <laughs> चमत्कार कसला?
मग चमत्कारच आहे.
काही नाही चमत्कार.
मग
आजच आमची कामवाली होती मनीषा म्हणत होती, हे बघ आता तुला हे दाखवते, हे झाड पूर्ण सुकलं होतं. हे बघ जास्वंती, बघ इकडे बघ, हे बघ, हे पूर्ण सुकलं होतं. मी काही काढलं नाही, गवत आहे पण बघ फुटले. कमीत कमी सहा सहा महिने त्या म्हणतात पडून राहू द्या.
जास्वंद ना.
हा जास्वंतच आहे.
हं.
हे बोधी आहे. हे बघ, तुला तू बोधी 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 जी कटिंग तू नेली ते ते प्रेम नाही, हे प्रेम नाही, हे बोधी आहे.
अरे ते ऐक ना, ते हे आले का ते? ऐक ना, हे आले का ते त्याला फू हे आले का? नाही नाही, हे काय आलं हे?
काय नाही आलं. हे ते पिवळी पिवळी लिली येते ना, त्याच्या बी आहे, पाहिजे तेवढे आहेत अजून.
हे बोधी वृक्ष आहे ना, गौतम बुद्धाचं, गौतम बुद्धाचे हे झाले ते ना.
हो हो, माहिती आहे मला. हो हो, दोन तर मोठे मोठे ठेवले आहेत माझ्याकडे, पण आता तीन चार आहेत.
हम्म.
मेहनत खूप लागते ग, आणि डिस्प्ले पाहिजे असतं. हे बघ, ते आजच हिला दिलं कोण, मीना अस्वानीला, ती माली माझ्या मरून गेलं. आता हे सगळ्याला कटिंग पाहिजे. कटिंग करू का पाणी घालू का खुरपणी करू? कालच मनीषा मला म्हणत होती, माझ्याकडे एक म्हातारा माणूस राहतो, तो माळी काम करत होता.
हं, हं, हं.
तर तो म्हणाला की काम मिळेल का? मला त्याला त्यांना कसं पाहिजे, रोज पाहिजे का आठवड्यात पाहिजे?
नाही, मी पण दिली एक दिवस आला तर.
अगं ऐक माझं,
हं, हं,
मी त्यांना काय उत्तर दिलं की मी काहीही सांगणार नाही, मी तुम्हाला काय येतं हे मला बघायचं आहे, है ना.
हं, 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 बरोबर आहे.
आता हे मागे इथे राहतो ना तो फार बडबडी आहे इथे, दशरथ म्हणून इथे येतो यांच्याकडे.
हां, हं,
हम्म. आत्ता जे येतील ना, आत्ता जे येतील, जे जून मध्ये येतात ते मोठे येतात.
हं. काय ते ड्रॅगन फ्रूट
हो, बस एकच असं म्हणतात की ऑक्टोबर पर्यंत राहतो, पण माझ्याकडे कधी राहिलं नाहीये. कारण हे काही नाही, हे
आणलं का त्याच्याकडनं?
नाही, हे साधा आपली आपली कोय लावलेली आहे, पण ते आत्ता ह्याला ग्राफ्टिंग करायला पाहिजे पावसाळ्यात म्हणजे. पण मला हापूस तर पाहिजे तर होईल, आणि हे काही खात्री नसते की ती होईलच.
हं, हं, हं.
कारले खूप वांगे खूप मिळाली, दहा वांगे निघाली त्या झाडाला.
चलो, वांग खाल्ल्यावर तरी माझी आठवण होईल तुला.
हो हो वय नाही, मी काढून आणली. ते जे बी तू म्हणते ना ते बघ या फुलाच्या आहे,
हां हां.
ते बघ भरपूर आहे, सग कुठेही उगवतो.
ही चिंच आहे ना?
हो, हे चिंच
चिंचेचं बोनसाय आहे.
बोन्साय मी केलंय, पण त्याला चिंच यायला पाहिजे.
हं.
चिंच आली म्हणजे त्याची हा सात कुठे
फुलं आली की चिंच येणार ना. हे बघ फुल आलंय. हे बघ ना, हे बघ ना, फुल आलंय ना.
आलंय मग येईल.
फुल आलं की चिंच येणार ना त्याला.
हो, पण यायला पाहिजे ना.
ये. हं.
चिंच आली तर हा झाड झाला सात आठ हजाराचा. आली तर किती वर्ष झाले हा प्रश्न आहे. गुलाब लावला, हे बघ कटिंग मी आले, ती जास्वंत लावली, तू म्हणा मरायला लागली ना, मी भरपूर लावली कटिंग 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 कटिंग.
हं, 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 हं.
माझी पण मरून गेली. इकडे बघ ना,
हम्म, तशीच मी काढून टाकली मी.
हे बघ, हे घेतलं
हां. हां, मी काढून टाकली तर.
आणि हे खुरपणी केली ह्याची.
हम्म.
हे आपलं जाई जुईचं बोन्साय केलं होतं, खूप सुंदर दिसतं.
हं.
दोन होते, एक माझ्या मैत्रिणीला दिलं.
हं.
हम्म. ते बघ पॅशन फ्रूट इथे होतं, चुकून गेलं. हं? मी ते कट करून बघितलं बघितलं बघितलं, आता फुटलंय.
हं. हम्म.
फुटले ना, हे कापून टाकायचं है ना. हे फुटले, हे असं जाईल मग.
होतं माझ्याकडं, काढून टाकलं.
हा,
त्याला फ हे पण आलं होती फुलं तर फार भारी होती.
माझ्याकडे फळ आलं होतं.
फुल कसले सुंदर दिसते त्याचे.
अरे पण काय आहे ना, आता चिक्कूला काही चिक्कू आलेलं नाहीये, ते मला बघायचं आहे, नाही तर काढून टाक. तो शेलके म्हणाला ह्याला घाला, बावन्न बत्तीस घातलं, खत शेलकेचं घातलं, माती बदलली. हे लिचीचं आहे.
हम्म. हे तू काय आणलं होतं लिचीचं?
काय लिचीचं झाड आणलं ग्राफ्टेड.
लिचीचं काय आणलं होतं हे? झाड आणलं म्हणजे तू नाही, बियापासून नाही लावलं.
हो ग्राफ्टेड नाही, बियापासून आला तर दा आपण मरून गेल्यावर येईल.
हम्म. <laughs>
हे चिक्कू खरं यायला पाहिजे.
हम्म.
तुतीच्या झाडामध्ये ग्राफ्टेड आहे पण आलं नाहीये. हे तर ह्यांनी दिलं होतं शेलकेने. अंजीर माझे माझे स्वतःचे ग्राफ्टेड आहेत अंजीर, पण अंजीर येतात.
हम्म.
हे बघ,
हे तू केलं का स्वतः?
हो हे मी केलं.
हम्म.
हे बघ, हे बघ अंजीर,
छान आलंय.
अंजीर आले, छान नाही आले. पूर्ण झाड भरायला पाहिजे. छान म्हणजे पूर्ण झाड भरलं हे जम.
हे जाम आहे ना? हे आहे माझ्याकडं.
हा,
आहे, मग मी आणलेलं आहे हे जाम.
अरे पण त्याचं फळ तर यायला पाहिजे ना कुसुम. फळ नाही आला तर काय फायदा?
मी कोणाला तरी आपलं गार्डनवाल्यांना देऊन टाकणार, नाही आलं की.
काय
मी आता त्याला वाढवते आणि देऊन टाकते कुणाला ज्याच्याकडं जागा आहे त्यांना.
आता हे मी पन्नास रुपयाच्या, हे पन्नास रुपयाचं मी शेलकेकडनं आणलं होतं झाड, बोगनवेल.
हम्म. हम्म.
किती वर्ष झाली, आत्ताशी फुटले, कारण थोडी माती बदलायला पाहिजे.
हम्म.
हे
आणि हे काय आहे हे? हे कशाचं बोन्साय?
हे मला वाटतं उंबर आहे,
नाही का? उंबर नाही आहे.
मग फायकस असेल, मग फायकस, उंबर नाही तर फायकस.
नाही उं हा ते असं.
हे बघा बोल.
काय माहिती, मी लावून ठेवलंय, आता येते का नाही बघू.
अरे माझ्याकडे एवढे झाड झाड आहेत ते कशाला.
हम्म.
आता हे सगळे कटिंग करायला पाहिजे, वडाचं आहे ना.
हे काढून टाका.
हे लिंबू आहे का?
नाही, हे मिनिएचर संत्री आहे.
संत्र. मिनिचर, हा ते बारीकसं टेस्टी.
हम्म.
तू लोणचं केलं होतं ना ह्याचा?
नाही, ती नारंगी, जे लोणचं करतो ती नारंगी आहे.
ड्रॅगन फ्रूट खूप सुंदर आले तुझे ड्रॅगन फ्रूट.
आ
हे बघ, हे याला येईल ना चिंच, हे बघ येईल ना, हे बघ फुल आले.
ही चिंच आहे. कुठे फुल आलं?
मग काय हे?
हे फुल आहे का? पान असेल. येईल फुलं, यायला पाहिजे म्हणून दोन ठेवली. आले नाही आले. हे मोगऱ्याचे बोन्साय आहे. ते तो गाढव म्हणाला येतो येतो,
मोगऱ्याला कसं काय बोन्साय केलं तू?
झालंय ना.
नाही नाही, कसं केलं पण?
कसं केलं म्हणजे झाड वाढवलं, दुसरं काय केलं
अगं पण म्हणजे कट करून दुसऱ्या झाडाचं रोप लावलं का त्याच्यात?
नाही. आ नाही नाही, हे झाड झाड आहे, झाडच आहे, झाड नसतो का?
दुसऱ्या फांदी लावली का दुसऱ्या झाड? हं.
हे खरं कट करून.
हा म्हणजे नुसतं कटकट करत गेली म्हणून खाली बांधणं मोठं झालं.
हो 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 हो, हे खरं सगळं कट करायला पाहिजे.
हं?
हे बघ, हे कट करायला पाहिजे. बोन्साय म्हणले की तुम्हाला कटिंगची परमिशन पाहिजे. कट करून का हे तुमचं हे ते बघा, बोगनवेल किती छान झालं.
हा तेच मी हे विचारलं होतं तुला. तू त्याची काळजी घेते ना व्यवस्थित?
पान पाहिजे, डिस्प्ले पाहिजे.
तू त्याची काळजी घेते ना छान?
हम्म
तू त्याची काळजी घेते म्हणलं व्यवस्थित.
नाही नाही, एवढी काळजी घेतली नाही, एवढी काळजी घेतली.
आता बापरे. हां हे पा, हे मग कधी काढते कधी तू खायला?
हे लाल, हे बघ, असं नाही आहे Kusum, ह्याच्या मागे जे आहे ना हे फूल आहे, हा फूल आहे, तो झालाय बघा.
हां हां
हा दाखव, हे बघ, हाय, हे फूल चुकलं, हे फळ आहे.
कुठला? हां थांब जरा ना परत. हे फुल सुकलं आणि आता हे फळ आलंय ना?
हा, आणि आता हे लाल होतो.
हां हां, मग लाल झाल्यावर तू काढते का ते?
लाल झाल्यावर लाल झाल्यावरच काढायचं, आधी निघणार पण नाही तो.
हां हां.
आणि लाल झाला आता हे बघ, हे सुकले, हे लाल होईल, पण छोटे, हे मोठं होईल अजून.
नाही म्हणजे हे हे पान सुकतं आणि आणि हे फळ आहे, हे फळ आहे.
हो, हे सुकतं. हो, हे फळ, फुल आधी येतो आणि मग फळ येतो.
हं.
आता हे जे आहे समजा हे बोन्साय आपण केलं, हे सगळं आपण काढून टाकायला पाहिजे.
जे फुलं काढते का पानं काढते तू?
मी फुलं पण काढते, फुलं काढली नाही तर ते दाट नाही होणार.
हं.
आणि हे मला असं करायचं, हे न हे मी लावलं आहे, कटिंग लावली आहे, हे बघा आलं आहे, हे काढून टाक.
हे बघ, हे पण नवीन आले बघ. हं?
खूप वेळ लागतो, तुम्ही ते विसरून जा लावून. आता एक लाल लावले, कुठला, हे कसं आहे, ह्याच्याकडे पण मी निगा दिली,
हं, हं, हं.
मी आत्ता त्याच्याकडे लक्ष दिले म्हणून हे बघा, हे बघून दे, हे काढून टाकायला पाहिजे. आता हे तोडलं होतं म्हणून हे फुटतोय, हे पूर्ण भरायला पाहिजे ना.
हं. हं, हं.
मग हे पान पण चांगले झाले, मोठे झाले बघा, हे झाले.
हं.
हे काम एवढं याच्यामध्ये आहे ना, कुणी करत नाही. जे कोण म्हणेल पाणी घालू का, म्हणून म्हणलं त्या मनीषाला म्हणलं येऊ द्या त्याला, त्याला बघू द्या आणि त्याला सांगा काय करायला पाहिजे. मग
आणि पैसे पण विचारून घ्या ना, कारण मग काय हं,
हो, पण मी हे बघा, ज्या माळीला मला काढायचं नाही आहे, जो आहे तो कुत्रा फिरवतो ना आणि काम करतो, मग त्याला सांगणार गवत काढ, हं?
हं, हं,
आणि झाडू मार.
हं, हं,
आता ह्याच्यामध्ये इतकी मस्त कारली आली, हे आपणहूनच आलं वेल आणि मस्त आला.
हं,
हे म्हणजे पन्नास वर्ष जुनं झाड वडाचं.
हं.